महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या इसमावर मिरज शहर पोलिसांनी केली कारवाई. मिरज येथील वानलेस मिशन हॉस्पिटल उद्घाटने कार्यक्रमावेळी आरोपी प्रकाश पांडुरंग पाटील, वय वर्षे 29, व्यवसाय फोटोग्राफर, राहणार कवठेगुलंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याने माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा अधिकारी सांगली यांनी सांगली जिल्हा स्थळ सीमा हद्दीमध्ये दिनांक 16/5/2025 ते 3/6/2025 या कालावधीत ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र उडवण्यास मनाई आदेश जारी केला असताना सदर आदेशाचा भंग करून आज दिनांक 25/5/2025 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास वानलेस मिशन हॉस्पिटल मिरज येथे सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या ताब्यातील ड्रोन बेकायदा बिगर परवाना हवेत उडवत असताना बंदोबस्तातील मिरज शहर पोलीस स्टेशनकडील पोलिसांना मिळून आला. सदर इसमास व त्यास ताब्यातील 50,000 रुपये किमतीचा एक DJI कंपनीचा AIR 3 मॉडेलचा ड्रोन कॅमेरा पोलिसांनी जप्त केला असून बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या प्रकाश पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला असून मिरज शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार दत्तात्रय रामचंद्र फडतरे यांनी फिर्याद दिली आहे. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक श्री किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव, पोलीस हवालदार जाकीर काजी, पोलीस शिपाई दत्तात्रय फडतरे यांनी केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक ऐवळे हे करीत आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.